नमस्कार. आजची आपली म्हण आहे, भरल्या गाड्यास सुपाचे काय ओझे. गाडीभर सामानात एक सूप ठेवलं तर त्याच्या वजनात विशेष काही फरक पडत नाही. त्याप्रमाणेच एखाद्याकडे खूप संपत्ती असली तर ती थोडी वाढली काय किंवा थोडी दान केली काय, फारसा फरक पडत नाही. खूप कामं करण्याची सवय असलेल्या व्यक्तीचं थोडं काम वाढलं तर फरक पडत नाही. टोपलंभर भांडी घासणाऱ्या स्त्रीला अजून एक वाटी घासायला दिली तर तिचं काम वाढलं असं तिला जाणवतही नाही. अशा वेळी ही म्हण वापरतात, भरल्या गाड्यास सुपाचे काय ओझे. याचा अर्थ मोठ्या प्रमाणात असलेली गोष्ट थोडी वाढली तरी फरक पडत नाही. दररोज एका नवीन म्हणीचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. तसेच नवीन म्हण सुचवा, म्हणजे लवकरच तो व्हिडिओ देखील मी तयार करेन. प्लेलिस्टमधून आतापर्यंतच्या म्हणींचे तसेच मराठी व्याकरणाचे व्हिडिओसुद्धा बघा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना अवश्य शेअर करा. धन्यवाद.